सेवेची हंडी आहे आणि विधानसभेला येईल त्यावेळी ती राजकीय याची हंडी असेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही राजकीय हंडी शिवसेना फोडल्याशिवाय राहणार नाही.
आज मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा होतोय. आपल्याकडे नवी मुंबईमध्ये आपली सर्वात मोठी Dahi Handi आहे. अनेक पथकं इथे सज्ज झालेली आहेत.
दरवर्षी येतात, दरवर्षी एन्जॉय घेतात आणि त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने त्या या इथल्या दहीहंडी पथकांना आम्ही सहकार्य करत असतो. मला अभिमान वाटतो की दहीहंडी पथक इथली जे काही शेवटची पण हंडी असते ते आपल्या नव्या मुंबईतलीच दहीहंडी पथक फोडत असतात आणि कुठल्या मुंबईची वगैरे दहीहंडी पथक इथं शेवटची हंडी फोडायला पण आले तरी सुद्धा पण त्याच्यापेक्षा वरचढ आपल्या नव्या मुंबईत आहे. मी पाहतो की दिवसेंदिवस दहीहंडी पथकांची संख्या आपल्या नव्या मुंबईची वाढत चाललेली आहे आणि हे चांगलं प्रतीक आहे की आपल्या नव्या मुंबईमधले खेळाडू आपले नव्या मुंबई आणि चांगले
किती उंचावर ही हंडी आहे, पथकं कशी असणार आहेत आणि बक्षिसाचं स्वरूप काय?
बक्षिसाचं स्वरूप आम्ही एक अकरा लाखाची आम्ही बक्षिसं लावतो, पण त्याच्यामध्ये एक लाख एकावन्न हजाराचं पारितोषिक आम्ही जे आठ थराची जे हंडी देईल त्यांना आम्ही देणार. सेकंड जे आहे त्यांना एक लाखाची हंडी, थर्डला एकावन्न हजाराचे. हे आम्ही असं जर समजा आठ थराचे तिन्ही पथक आले तर त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन ठेवून ते असं वाटप केलं जातं. आणि दिवसभरामध्ये सर्वांना सलामीचे सलामीचे आम्ही चार हजार, पाच हजार, दहा हजार, अकरा हजार महिलांसाठी वेगळ्या अशा पद्धतीने आम्ही प्राईज देत असतो दिवसभरात.
सेलिब्रिटींचं खास आकर्षण असणार कोण कोण सेलिब्रिटी येणार?
संध्याकाळी पाच ते आठ गौतमी पाटीलचा शो ठेवला आहे आणि त्याच्यात सई ताम्हणकर आणि अजून जे काय रनिंगमध्ये आहेत ते सेलिब्रिटी येणार आहेत.